गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, आर्चीने सकाळी सकाळी कुंडीमध्ये पाणी पण टाकलेलं आहे सगळ्या कुंडीमध्ये. बघा, इकडे आर्चीचा नाश्ता चालू आहे आणि मी इकडे रस पण बनवला आहे. आता याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. बघा, स्वयंपाक पण चालू आहे. भेंडीची भाजी आणि वरण पण लावलेलं आहे. रेस रस पण तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला आपले दिवसभराचे कामं दाखवणार आहे, रुटीन काय करते काय नाही दिवसभर. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा, हे भांड्याचा पाळा पडलेला आहे. हे पूर्ण आता घासघूस करून घेते. बघा, भांडे पण झाले आहेत आणि वट्टा पण क्लीन केलेला आहे. बघा, कपडे पण टाकलेले आहे मशीनमध्ये. तोपर्यंत कचरा काढून घेते. बघा, झाडून पण झालाय आणि कूलरमध्ये पाणी पण टाकत आहे.
रिंगोचे नव्वदचे आर एन एस कर दोन.
बघा, कपडे पण झाले धुवून. तिकडे जागा नव्हती, तिकडे टाकले, भरपूर कपडे होते. आणि आता लावायचा आहे पोछा. आता लावून घेते पोछा. बघा, पोछा पण झालेला आहे आरशी आहे इकडे पूर्ण. आणि भांडे होते टोपलीत, ते पण लावून झालेले आहे. काय म्हणते? बघा, माझे कामं पण झाले पूर्ण आणि पूजा पण झाली. आता करते जेवण. बघा, जेवण जेवणामध्ये मेनू काय काय आहे. वरण आहे, भात आहे, भेंडीची भाजी आहे, तोंडरीची भाजी आहे, आंब्याचा रस आहे आणि पोळी आहे. कोरडी पापड काही तळली नाही ना, मला काही वेळ नाही. तर चला आता जेवण करते, तुम्ही पण या. जेवण पण झालं आणि आता जाते दुकानात. चालली आता दुकानात. दुकानात पण आलेली आहे आता. बघा, इथे साहिल पण बसलेला आहे. जा ना साहिल जेवण करायला. बघा, हर्षीने दरवाजा खोलला. भाजी पण मांडलेली आहे बघा मटणाची. आला बघा, आता माझं जेवण पण झालं. काय म्हणत आहे तू? काय म्हणत आहे? बघा, आता यांचं जेवण तिचं पण झालं आणि त्यांचं त्याचं पण साहिलचं पण. कोणाला?
माझ्या बुक
गोवाला. तर चला आता जायचं आहे फिरायला वगैरे. चलते चलते काय?
आता कुठे चलते?
चल ना, असंच राऊंड लावू पार्किंगमध्ये वगैरे. चल फिरून.
अम्मा, हो, पण तिथूनच तिथूनच तो तिथूनच आलेला आहे, तिथूनच आला तो.
दिसला.
पाय तो नाही तर काय.
मला आता खूप दिसून राहिलं.
आणि एक उंदीर आहे ना, इतका टुन्नुक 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 नाचत, खूपच मस्ती करत आहे तो उंदीर चुहा. काय म्हणते ग आजी?
मी काही नाही म्हणत.
चल ना जाऊन असंच पार्किंग फिरायला.
आज चला, पाय दाबून द्या बरं.
बघा, आजीचे पाय वगैरे दाबून देते मी आता.
आयडेक्स
आयडेक्स कशाला ग?
नाही, हाताने काय दाबून
माझ्याकडून आजी पाय दाबून घेते आपलेवाले.
तेल तेल लाव.
आता आजीचा पाय
आता तुझ्याकडून नाही दाबू तर कोणत्या बाहेरच्या मुलाकडून दाबून घेऊ?
तोंडावरच देते आता मी तुला चपकन आता.
तू पण मला असं बोलायला लावते. माझ्याकडून दाबून घेते, बाहेरच्या लोकांकडून दाबून घेणार का? जे घरात विकते त्यांच्याकडूनच दाबून घेणार ना.
बरोबर.
इतकं तर कळायला पाहिजे तुला आता.
हो, कळते ना मला, तितकं पण कळते.
मग कशाला बोलते?
एकच मिनिट, ह्या कॅमेऱ्यात पुसून घेते. भाजी कशी झाली सांग आता.
मी बनवलेली भाजी तर अप्रतिमच असते.
हो का? मला नाही वाटत अप्रतिम असेल म्हणून.
आणि साईडला पण मस्त आवडले, त्यांनी काही म्हटलंच नाही त्या बाबतीत. चांगलं भाजी टेस्टी झाल्यावर मग काही बी राहते त्याच्यात. आला लसूण. नाही तर नाही आपण तर काही राहू, सांग बरं, काय राहू, भाजी चांगली लागते ना.
तर आता मी दिवसभराचे कामं थोडे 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 पॉईंट घेतले आणि दिवसभराची व्हिडिओ केली मी पूर्ण. तुम्हाला कशी वाटली, काय वाटले
हा माझा एक बुग्गू आहे
आणि तुम्हाला कशी वाटते, काय वाटते नक्कीच सांगा.
छोटासा,
आणि आवडलं असेल तर लाईक.
पागल आहे हा बुग्गू.
ए सरळ राह.
खूप मोठा बुग्गू झाला माझ्या.
हो का? लाडात नको येऊ बाळा जास्त.
लाडात नाहीये जास्त, अशीच आहे मी.
आणि तुम्हाला आवडलं असेल व्हिडिओ, लाईक, शेअर आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भेटतो तुम्हाला अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
भेट. Bye bye.